नमस्कार. रागिणी आणि त्या गुंडाला भर चौकात भूमीने चांगलंच तुडवलेलं असतं. त्या दोघांनाही ती खेचत फरफटत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेली असते आणि जोरात ती पोलीस स्टेशनमध्ये त्यांना धकलते. रागिणी चांगलीच तोंडावर आपटलेली असते. भूमीने संकर्षणला फोन केलेला असतो आणि पोलीस स्टेशनला बोलावलेलं असतं. पण तेवढ्यात मात्र तिथे आकाशसुद्धा असतो. तेव्हा भूमी आकाशला म्हणते, आकाश बघ बघ तुझ्या आत्याकडे. आजपर्यंत या तुझ्या आत्यानी आपल्याला तोंडावर पाडलंय. नेहमीच तू तिची बाजू घेत आलास ना, पण त्याच तुझ्या आत्याने आपल्या गाडीचे ब्रेक फेल केले होते, म्हणून एवढा मोठा अपघात झाला. आणि त्या अपघातात तेवढ्यात भूमी स्वतःच्या तोंडाला आवरते. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी काय झालं होतं त्या अपघातात? माझ्याशी बोलशील का भूमी? बोल ना. पण भूमी मात्र काहीच बोलत नसते. तेव्हा मात्र भूमी आकाशला बोलते, आकाश आकाश विचार या रागिणी पटवर्धनला, या गुंडासोबत ती भर चौकात काय बोलत होती? मुळात या गुंडाला ती का भेटली? तेव्हा मात्र रागिणी रडत रडत आकाशजवळ जाते. आकाशला म्हणते, आकाश आकाश बघ ना रे, या भूमीला काय झालंय? या भूमीला काय वेड लागलाय का? आकाश अरे ही भूमी अशी का वागते माझ्याशी? मलाच समजत नाही. प्रत्येक वेळेला या भूमीला आपण पाठीशी घालायचं आणि या भूमीने मात्र नेहमी माझ्या पाठीत खंजीर खुपसायचा. आकाश अरे काय चुकलंय माझं? मान्य आहे मी चुका केल्या, पण एवढी मोठी शिक्षा? आकाश तू मला माफ केलंस ना, मग ही भूमी का माझ्याशी असं वागते? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, बस झाला आत्या, बस झालं. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, म्हणजे तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही? विश्वास हा शब्द काढताच आकाशला खूप राग येतो आणि आकाश उलट्या हाताची सणसणीत कानाखाली रागिणीच्या लगावतो. तेव्हा गायकवाड साहेब म्हणतात, रागिणी पटवर्धन, आकाश सरांना तर तुमच्यावरती कधीच संशय होता. मुळात तुम्हालाच त्यांनी गाफील अंधारात ठेवलं. तुम्हाला असं वाटत होतं की आकाश सर तुम्हाला पाठीशी घालतायत, पण नाही, ते तर तुमच्या विरोधात पुरावे शोधत होते. आणि खरं सांगायचं तर भूमी, आकाश महाजन आणि संकर्षण अधिकारी हे तिघही एकत्र होते, पण तुम्हाला मात्र त्याची अजिबात सुद्धा काही. मात्र रागिणी बोलते, आकाश आकाश तू माझ्याशी असं वागलास. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, बस, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही रागिणी पटवर्धन. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायचंच नाही. प्लीज तू स्वतःहून पोलिसांना सरेंडर हो आणि स्वतःचा गुन्हा कबूल कर.
तेव्हा रागिणी बोलते, मी काही केलेलं नाही. तेव्हा मात्र संकर्षण मोठ्याने बोलतो, गप्प बस रागिणी पटवर्धन, तुझ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं, तुझ्यामुळे माझ्या बायकोला तिचा जीव गमवावा लागला. तू जर का आकाश महाजन आणि भूमीच्या गाडीचा ब्रेक फेल केला नसतास तर कदाचित माझा संसार सुखाचा चालू असता. तुझ्यामुळे आकाश आणि भूमीमध्ये असा दुरावा आला. तेव्हा लगेच भूमी बोलते, त्यांना तर तेच पाहिजे होतं, त्यांना तर त्याच गोष्टीमध्ये खूपच आनंद होता. पण खरं सांगायचं तर यांना कुठे माहिती होतं की ही भूमी आकाशशिवाय कधीच राहू शकत नाही. भूमी फक्त आणि फक्त आकाशचीच आहे आणि कायम आकाशचीच राहणार. तेव्हा मात्र संकर्षणच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. संकर्षण स्वतःशीच बोलतो, भूमी मी तुम्हाला कसं सांगू, माझं तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. भूमी मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. खरंच भूमी, खरं सांगायचं तर मला खूप वाईट वाटतंय, पण काय करावं तेच कळत नाही. पण खरं सांगायचं तर मी शांतसुद्धा नाही बसणार. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरी सुद्धा मी गप्प नाही बसू शकत. तेवढ्यात मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, भूमी भूमी खरं सांगू का, आज तुझ्यामुळे या बाईचा खरा चेहरा माझ्या समोर आला, नाहीतर मी तर या बाईवरती विश्वासच ठेवून होतो. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव आकाश, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि कायम राहणार. तेवढ्यात मात्र रागिणी भूमीवरती धावत जाणार. तेवढ्यात गायकवाड सर रागिणीच्या सनसनीत थोबाडीत मारत बोलतात, चला पोलीस स्टेशनमध्ये जेलमध्ये जाऊन बसा, कारण तुमची लायकीच ती आहे रागिणी पटवर्धन, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी चांगलीच हादरते. त्यावेळेला रागिणी बोलते, आकाश भूमी तुम्ही परत एकदा मला नडलात, तुम्ही परत एकदा मला जेलमध्ये पाठवताय, पण तुम्हाला माहिती नाही मी काय करेन ते. तेव्हा मात्र लगेच भूमी बोलते, तुम्ही काहीच करू शकत नाही, मुळात तुमची काही करण्याची लायकीच नाहीये, कारण मी आता तुम्हाला या जेलमधून बाहेर पडूच देणार नाही. रागिणी पटवर्धन तुमचे दिवस संपले आणि तेही कायमचे. तेव्हा मात्र रागिणी बोलते, एक मिनिट, तू अजून मला ओळखलं नाहीस भूमी. ही रागिणी कधीच शांत बसणार नाही. ही रागिणी आहे ना तोपर्यंत तुम्हाला उद्ध्वस्त करणार. तेव्हा मात्र आकाश बोलतो, माझ्या भूमीला हात तरी लावण्याचा प्रयत्न कर, नाही ना तुझे हात तोडूनच तुझ्या हातात दिले तर नावाचा आकाश नाही मी. तेव्हा मात्र मोठ्यानी रागिणी बोलते, आकाश एवढा ओव्हर कॉन्फिडन्स बरा नव्हे, कारण तुला माहिती नाही ही रागिणी काय काय करू शकते ते.
तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो. आकाश गायकवाड सरांना म्हणतो, गायकवाड सर, या बाईला जेवढी शिक्षा करता येईल तेवढी करा, तीही कठीणातली कठीण, पण या बाईला मात्र माफ करू नका. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, आकाश साहेब तुम्ही नका काळजी करू, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करायची गरज नाही. आकाश साहेब एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे लवकरात लवकर मी सगळ्या गोष्टी नीट करेन आणि या रागिणी पटवर्धनला कायमचं जेलमध्ये पाठवेन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं, आता काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र तो गुंड बोलतो, साहेब साहेब अहो मला माफ करा. तेव्हा मात्र लगेच गायकवाड साहेब त्याच्या मुसक्या आवळत त्याला फरफटत जेलमध्ये टाकतात. इकडे भूमी, आकाश आणि संकर्षण बोलत असतो. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, आकाश आपण चांगले मित्र तर होऊच शकतो ना? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, हो, मला तुझ्यासोबत मैत्री करायला नक्कीच आवडेल आणि कायम खरं सांगू का, मी तुझ्यावरती जो रागराग केला त्यासाठी मला माफ कर. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, माफी माफी मागायची गरजच नाही, कारण माझंच चुकलं होतं. मी ज्या पद्धतीने तुझ्याशी वागलो ती पद्धत चुकीची होती, पण काय करू, मी माझं आयुष्य उद्ध्वस्त होताना बघितलंय, माझ्या बायकोला तडफडताना बघितलंय आणि त्यासाठी मी स्वतःला कधीच माफ करणार नाही. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते, पण मी मात्र शांत बसणार नाही, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी म्हणते, खरं सांगू का संकर्षण, मी खरंच सांगते, मी फक्त आणि फक्त स्वतःचा विचार केलाय. संकर्षण, तुमच्या बाबतीत जे काही झालं ते चुकीचंच झालं आणि त्यासाठी मी खरंच तुमची माफी मागते. म्हणजे रागिणी पटवर्धननी आमच्या गाडीचे ब्रेक फेल केले असले तरी सुद्धा तुमची बायको आमच्यामुळे गेली. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, प्लीज भूमी तुम्ही असं वागू नका. भूमी तुम्ही असं का वागताय? मला तुम्ही लाजवताय, माझं चुकलं हे मला कळलंय. भूमी प्लीज प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी मोठ्याने बोलते, अहो तुम्ही असं का बोलताय? संकर्षण, मी तुम्हाला ओळखलंय, तुम्ही खरंच खूप चांगले आहात आणि तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र आकाश बोलतो, संकर्षण संकर्षण प्लीज प्लीज जरा नीट विचार करा ना. तेव्हा मात्र संकर्षणला खूपच राग आलेला असतो आणि संकर्षण बोलतो, भूमी मला या विषयावर काही बोलायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीसारख्या नालायक बाईला फाशीवरतीच लटकवायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.